ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राधानगरी चोरी प्रकरणी इचलकरंजीच्या दोघांना अटक. राधानगरी पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या एका घरामध्ये अज्ञात चोरट्याने दरोडा टाकून अंदाजे दहा लाखाची चोरी केल्याप्रकरणी राधानगरी पोलिसांनी टाकवडे वेस इचलकरंजी येथील दोघा संशयित आरोपींना अटक करण्यात आली असल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली. याबाबत अधिक माहिती अशी की राधानगरी पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या सचिन वाघवेकर यांच्या घरातील बाजारासाठी राधानगरी गावामध्ये ते गेले होते. त्याचा फायदा विनायक गजानन कुंभार व किरण सुभाष पाटील हे दोघे राहणार टाकवडे वेस इचलकरंजी यांनी घेऊन त्यांनी वाघवेकर यांच्या घरातील सोने व रोख रक्कम असा आठ लाख सत्तेचाळीस हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला. या संदर्भात राधानगरी पोलीस स्टेशनला सचिन वाघवेकर यांनी फिर्याद दिली होती. त्याचा तपास राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे करत असताना टाकवडे वेस इचलकरंजी येथील विनायक गजानन कुंभार व त्याच्या सहकारी किरण सुभाष पाटील या दोघांकडून सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. या दोघांना राधानगरी पोलिसांनी अटक करून गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक महेश घेरडीकर व खंडू गायकवाड यांच्यासह पोलीस कर्मचारी करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.